Sarvmanthan news Maharashtra.
Rahuri शहरातून गॅस पाईपलाईन प्रोजेक्टचे सुरू असलेले काम ठेकेदार हे शासनाने घालून दिलेल्या नियम व अटी पाळत नसून चुकीच्या पद्धतीने काम करत असून या ठेकेदारावर नियमबाह्य कामे केल्याबद्दल कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. राहुरी शहरातील सुजाण नागरिक व सामाजिक कार्यकर्ते आपणास जाहीर निवेदन देतो की भारत सरकार उपक्रमित पेट्रोलियम कंपनी बी पी सी L यांचे नगर औरंगाबाद गॅस पाईपलाईन प्रोजेक्टचे काम राहुरी शहरातील नगर मनमाड महामार्गालगत खोदकाम करणे सुरू असून सदरील खोदकाम हे अतिशय चुकीच्या पद्धतीने महामार्गाच्या लगत खोदकाम करून सदरील खोदकाम करण्यासाठी वर्क ऑर्डरमध्ये दिलेल्या सर्व अटी व शर्तींचा भंग करून ठेकेदार मनमानी पद्धतीने मशिनरीद्वारे खोदकाम करत असून सदर पाईपलाईन रस्त्याच्या मुख्य रस्त्याच्या तेरा मीटर दूर रुंदीवर असणे आवश्यक असून सदर खोदकाम करताना मोठमोठ्या मशिनी रस्त्याच्या मध्ये वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण करत आहे. कोणत्याही प्रकारची बॅरिगेट, वाहतूक सुरक्षा, नागरिक सुरक्षा घेतली जात नाही. तसेच स्थानिक प्राधिकरण, वीज वितरण व पालिकेची पाईपलाईन सुद्धा फोडत आहे. तर वरील विभागाच्या मालमत्ता रस्त्यालगत असून सर्व्हिस रोड व वीज वाहतूक खांब यांचे धोकादायक पद्धतीने खोदकाम करून नागरिकांच्या जीवितास मोठी हानी पोहोचवण्याचे काम एखाद्या दुर्घटनेद्वारे होऊ शकते. सदर कामात ठेकेदार यांनी पाईपलाईनद्वारे वाहतूक करणारे ज्वलनशील पदार्थ असल्याने संपूर्ण काळजीपूर्वक नियम व अटींचे पालन करून काम करणे आवश्यक असून तसे न केल्यास भविष्यात मोठी दुर्घटना होण्याची शक्यता टाळता येत नाही. त्यामुळे सदरील ठेकेदाराची कामकाजाची वरिष्ठ प्रशासकीय यंत्रणेद्वारे तात्काळ गुणवत्ता निरीक्षण करून कामकाज बंद करावे व सदरील वर्क ऑर्डरप्रमाणे कामकाज व्हावे, अन्यथा आम्ही सुजाण नागरिक ठेकेदाराचे काम बंद पाडून आंदोलनाद्वारे शासनाचे लक्ष वेधू असा इशारा दिला आहे. यावेळी स्थानिक नागरिकांनी तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदने दिले आहेत. निवेदनावर राजूभाऊ शेटे, शरद डुकरे, नितीन कदम, दिनकर बाठे, संदीप आढाव, रवींद्र मसे, रामेश्वर साळुंके, गणेश खुळे, गणेश आढाव, राम शिंदे, नारायण घाडगे, नामदेव म्हसे, सर्जेराव म्हसे, योगेश नालकर, महेश शेळके, श्याम गाडे, संतोष धसाळ, दिलीप वने, गणेश कुंभकर्ण, नरेंद्र शिंदे, गणेश कोहेकडे, गणेश शेटे, अविनाश जाधव, सचिन शिंदे, जगदीश जाधव आदींसह कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. पाईपलाईनचे काम घेणारा सिद्धार्थ आघाव हा ठेकेदार रस्त्याच्या खोदकाम करताना अनेकांकडून चिरीमिरी करत असल्याचे बोलले जात आहे. या ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे दोन वर्षाभरापुरा वर्षापूर्वी गुहा शिवारात खोदकाम करताना एका परप्रांतीय कामगाराचा खड्ड्यात पडून मृत्यू झाला होता. यावेळी या आघाव ठेकेदाराने हे प्रकरण आर्थिक तडजोड करून रफादफा केले असल्याचे बोलले जात आहे.
या ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे एखादी मोठी दुर्घटना झाली तर यास नियमानुसार ठेकेदारच जबाबदार असतो. मात्र हा मगरूर ठेकेदार शासनाने घालून दिलेल्या नियम व अटीला कोलदांडा घालत असल्याचे नागरिकांमध्ये चर्चा होत आहे. राहुरी शहरातील पाण्याची टाकी ते जुने बस जुने बसस्थानक दरम्यान गॅस पाईपलाईनचे काम सुरू असताना रस्त्याच्या मध्यभागी टेप लावून मोजमाप करून त्या ठिकाणी खोदकाम करावे अशी मागणी होत असून नियमानुसार काम न झाल्यास ठेकेदारास ब्लॅकलिस्टमध्ये टाकावी अशी मागणी केंद्रीय रस्ते वाहतूक व नियंत्रण मंत्री नितीन गडकरी यांना काही नागरिक भेटून या ठेकेदाराची तक्रार करणार असल्याचे सम समजले आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
C N G हा मौत का कुवा बनलेला आहे. नगर मनमाड रोड हवेच्या कडेला शासनाच्या नियमाप्रमाणे पंधरा मीटरची त्याच्यामध्ये आट आहे. त्यांचं काम हे खाली फक्त आठ मीटरवरती चालू आहे. आठ मीटर चालू असल्यामुळं होतं काय, ते पाईपमध्ये येतात. मध्ये आल्यामुळं आज आजच रोडची खूप मोठी नुकसान झालेली आहे. आणि भविष्यातसुद्धा जेव्हा जेव्हा प्रॉब्लेम येईल ते प्रत्येक वेळेस हे रोडच्या ह्या पाईपलाईनच्या कामासाठी रोड खोदाई करावं लागणार आहे. आणि ते खोदाई केल्यामुळं याचा सर्व त्रास हा ग्रामस्थाला होत आहे. म्हणून शासनाने एक जबाबदार व्यक्ती जे आहेत त्यांच्यामार्फत ही पाणी केली पाहिजे आणि ती पाणी करून नियमात काम चालू आहे की नाही बघितलं पाहिजे. नियमात तर काम चालू नाहीच आहे, मग हे शासनाचे अधिकारी काय करतात हे लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज तहसीलला निवेदन दिलेलं आहे. पोलीस डिपार्टमेंटला पण देणार आहे, पी आय साहेबांना पण देणार आहे, पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना पण देणार आहे. आम्ही त्यांच्याकडे वर्क ऑर्डरची मागणी केलेली आहे, तरी पण त्यांनी ती वर्क ऑर्डर दिलेली नाही. जोपर्यंत आम्हाला वर्क ऑर्डर मिळत नाही तोपर्यंत त्यांनी ते काम बंद ठेवलं पाहिजे. आणि जर बंद ठेवलं नाही तर हे तहसीलची आणि पी आय साहेबांची जबाबदारी आहे. जर त्यांनी काम हे यांनी सांगून बी बंद केलं नाही तर आम्ही तिथं धरणे आंदोलन करणार आहे. जोपर्यंत आम्हाला ऑर्डर भेटत नाही तोपर्यंत आम्ही कोणाला शिवीगाळ करणार नाही, अनमार करणार नाही, कोणाला बोलणार नाही आहे. त्या पाईपलाईनच्या ते जागेवर आम्ही बसून राहणार आहे. सर्व काम आम्ही स्वतः बंद करणार आहे ग्रामस्थाच्या मदतीने. यांनी पाईपलाईनचं काम चालू केलं तेव्हा त्यांनी जाहीरनामा असं तिथं फलक वगैरे लावायला पाहिजे होते, लावलेलं नाही. आजही त्यांचे क्रेन, पोकलँड, इतर साधनं हे सारे रस्त्यावरती उभे असतात. त्यांनी आत्तापर्यंत कमीत कमी चाळीस ते पन्नास अपघात झालेले आहेत. त्याच्यात एक तर मायलेक म्हणजे ले आई आणि मुलगा एक्सपायरसुद्धा झालेले आहेत. त्यांना एक रुपयासुद्धा दिलेला नाही. आणि त्यांचं म्हणणं असं आहे तो ॲक्सिडेंट झालेला आहे, पण तो ॲक्सिडेंट झालेला नाही आहे. ते जो ॲक्सिडेंट झाला त्या ॲक्सिडेंटला पूर्णपणे हे जबाबदार आहेत. यांनी जर आजच्या आज वर्क ऑर्डर दिले नाही तर आज संध्याकाळी आणि उद्या आम्ही तिथं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.